झालेली आहे. मनोजदादा जरांगेंचा आंदोलन सुरू आहे. ज्या काही मागण्या होत्या ते गेल्या वेळी एकनाथ शिंदेनी मान्य करूनही ते परत आलेले आहेत तिथं. शरद पवारांचं म्हणणं असं होतं की तामिळनाडूच्या पद्धतीने महाराष्ट्रात यायला काही अडचण नाही. तर काय नेमकं कशा रीतीनं पुढे जावं लागेल? मुंबईची अवस्था बेहाल आहे.
एकतर मी मनोज दादा जरांगेंना असं आव्हान करेन की हे खरंच आहे की आपल्या काही मागण्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे, त्यासाठी आंदोलन केलं पाहिजे, लोकशाही पद्धतीने केलं पाहिजे आणि तुम्ही लोकशाही पद्धतीनेच करतात, पण आपल्या मागण्या मान्य करताना दुसऱ्याची अडवणूक होणार नाही. समजा तुमचं भांडण सरकारशी आहे तर ते भांडण सोडवण्याची सामान्य मुंबईकरांना वेठीस धरणं ही काही कार्यपद्धती असू शकत नाही. त्याच्यामुळे माझी विनंती अशी आहे की जे काही आता आझाद मैदानावर उपोषणाला परवानगी दिली की नाही, मग आझाद मैदानावर उपोषण, उपोषणाची ताकद खूप मोठी आहे आणि ती तुम्ही वेळोवेळी दाखवलेली आहे. रस्त्यावर येणं, आता काल जहांगीर आर्ट गॅलरीच्या आवारात सगळेजण गेले. जहांगीर आर्ट गॅलरीचं एक मोठं जगामध्ये स्थान आहे. आता ते आपल्याला डिस्टर्ब करायचं आहे का? सर्वसामान्य नागरिक तो बिचारा दिवसभर नोकरी केली तर त्यातून त्याला चार पैसे मिळतात, त्याला वगैरे वगैरे. <clears throat> मुद्दा मागण्यांचा असा आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय या सगळ्याला जे काही उत्तर असते असेल ते ॲट the most इंग्लिशमध्ये म्हणून जास्तीत जास्त चांगलं उत्तर देतील, कारण त्यांनी कधीच स्वतः एका समाजात जन्माला येऊनही आपल्या समाजापुरता विचार केला नाही. किंबहुना त्यांच्या समाजामध्ये असं म्हणणं लोकांचं आहे की बा तू तुम्ही आम्हाला जरा कमी न्याय देता. त्यामुळे सातत्याने त्यांनी स्वतःचा समाज, मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती ज्याला आपण दलित म्हणतो, अशा सगळ्याचाच विचार केलेला आहे. एक नाही, आता एवढा तुम्हाला वेळ नाही, मला वेळ नाही, मोठी यादी आहे, असं पाठ आहे, पाठ करण्यातल्या बऱ्याच गोष्टीमध्ये मी सहभागी असतो. अगदी कालचं उदाहरण घ्या, हां, प्रोफेशनल कॉलेजेसला ॲडमिशन मिळताना व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, जे घेतल्याशिवाय ॲडमिशन कन्फर्म होत नाही. पण त्याने निर्णय दिला की सहा महिन्याचं एक्सटेन्शन करा, कारण शेवटी मुख्यमंत्री त्यासाठीच व्हायचं असतं, सत्ता त्यासाठी आणायची असते की आपल्याला लोकशाहीच्या संविधानाच्या चौकटीत राहून खूप गोष्टी करता येतात. संविधानाच्या चौकटीमध्ये मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे की सहा महिन्याचं एक्सटेन्शन दिलं, हजारो पोरांचे ॲडमिशन कॅन्सल झालं. त्यामुळे ॲट the most म्हणजे जास्तीत जास्त जे देता येईल ते देतात, त्याप्रमाणे दिलं, त्याप्रमाणे दिलं.
दादा.
विचारलेला प्रश्न होऊ दे मग.
त्यामुळे आता जे द्यायचं राहिलं आहे, ज्या बाबतीत सुद्धा त्यांचं काय म्हणणं आहे की एकाने एक, एकाने एक, एकाने एक नोंद सापडणार. आणि नोंदीसाठी काय केलं तर एक रिटायर्ड जज अपॉइंट केले, दाखले म्हणजे ज्याला आपण म्हणू की हे दिलं, हे दिलं, हे दिलं तर कास्ट सर्टिफिकेट मिळणार, तर हे दिलं, हे दिलं, हे दिलं तर तेवीस केलं. जसं आपलं निवडणुकीला पूर्वी मतदानाला निवडणूक कार्ड पाहिजे, पण मग निवडणूक आयोगाने हे हे चालेल, हे चालेल, हे चालेल, बँक नॅशनलाइज बँकेचं पासबुकही चालेल इथपर्यंत आणलं, कारण त्याच्यावर फोटो असतो. तसं तेवीस प्रकारचे दाखल्यांपैकी कुठलेही चार दाखले दिलेत तर मिळणार असं म्हटल्यामुळे अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या ना, त्यातल्या दहा लाख लोकांना दाखला मिळाला आणि त्या दहा एक नोंद ही दहा नवीन दाखले क्रिएट करते. मला मिळालं कुणबी म्हणून, माझ्या मुलाला मिळणार, मुलीला मिळणार, त्यांच्या मुलाला मिळणार. तर ते नुसते अठ्ठावन्न लाख आणि दहा लाख नाही आहेत, ते मल्टिप्लाय बाय टेन आहेत. त्यामुळे त्या शेवटच्या मागणी एकच मागणी राहिली ना आता. बाकी तर जे आंदोलनात गेले त्यांच्या घरच्यांना दहा लाख रुपये दिले, एकही शिल्लक उरला नाही, राहिले असेल तर सांगा. जे आंदोलनात गेले त्यांच्या घरच्यांना नोकरी एकूण अडुसष्ट जणांना मिळाली, नऊ जण राहिले ते त्यांची आपापसात काही भांडणं आहेत घरामध्ये, ह्याने ह्याला लावायची नोकरी का ह्याला लावायची, तर संपतील भांडणं, लागतील नाही, अजून एक अठरा राहिले द्या. असं ज्या ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हातात आहेत त्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही आंदोलनच करावं लागत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं रयतेने आंदोलन करावं लागलं नाही, त्यांना रयतेच्या मनात मिळायचं. मी छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना करत नाही, कारण वातावरण सध्या इतके संवेदनशील आहे, कशाचा अर्थ काय लावायला सांगता येत नाही. पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे देवेंद्रजी त्यांना कधीच आंदोलन करावं लागत नाही, ते प्रोॲक्टिव्हली स्वतःहून मागण्या मान्य करतात. मग राहिली कोणती मागणी? सगळ्या मराठ्यांना कुणबी करा, असं कायद्यात नाही करता येत. म्हणजे असं करता येईल की नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद सापडली, नोंद नव्याण्णव टक्के मराठी कुणबी झाली, होऊ शकतात. पण एकही मराठा नोंदीशिवाय, दाख पुराव्याशिवाय कुणबी नाही करता येणार. कोर्टात जाऊन अडकवायचं आहे का? असं समाधान हवं आहे का की एकदा आम्हाला आंदोलनातून मोकळं करा, द्या की काहीतरी, मग आपण कोर्टात बघत राहू, असं करायचं आहे का? हे आपण ठरवा.
मग आता सगळे.
दिले.
या सगळ्या तांत्रिक गोष्टी निवडणुका
दादा, मराठा आणि कुणबी मराठा आणि कुणबी वेगवेगळ्या जात मराठा आणि कुणबी वेगवेगळ्या जाती आहेत. मराठ्यांना कुणबी समजणं म्हणजे सामाजिक मागासलेपणाचं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने निरीक्षण नोंदवलं आहे. अशा वेळी जरांगेंची मागणी मान्य होऊ शकते.
मी तुम्हाला तेच म्हणतो आहे की अशी मागणी आता राहिली आहे, ती मागणी कायद्याच्या चौकटीत बसवून अवघड असताना असं हराकी ज्याला म्हणतात, हराकीचं आंदोलन करणं आणि मुंबईकरांना डिस्टर्ब करणं हे सोयीचं नाही असं माझं मत आहे.
आणि हे तां.
आज दुपारी मनोज जरांगे पाटलांनी, मी तर सगळ्यांशीच टचमध्ये आहे, मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजातल्या मोठमोठ्या विद्वानांना दुपारी आझाद मैदानावर बोलावलं. त्यातल्या बरेच जणांनी मला विचारलं काय जायला पाहिजे, म्हटलं तुम्ही जाऊन चर्चा करून काही नवीन निघतं काय बघा ना, ते मान्य करतील मुख्यमंत्री, दोन मिनिटात मान्य करतील.
दादा.
एकच शक्यता आहे ती म्हणजे कशी, तर त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर दाख जर कुठली नोंद सापडली नाही आणि जर तुम्ही ॲफिडेव्हिट दिलं किंवा नाही माझी नोंद पण मी आहे की कुणबी, दे की ॲफिडेव्हिट, त्यावरही सक्षम अधिकाऱ्यांनी शहानिशा करून सत्सद विवेक बुद्धीला स्मरून निर्णय द्यायचा आहे. म्हणजे काय, म्हणजे द्यायचा नाही, कारण तो कशाला देईल बोंबला, त्याची नोकरी जाईल धोक्यात. लक्षात आलं तुमचं? एकही दाखला नसेल चालेल, त्याने ॲफिडेविट ठेवायचं की मी कुणबी होतो, मान्य. मग आज निर्णय त्या अधिकाऱ्यांनी द्यायचा आहे ना.
या तांत्रिक गोष्टी स्पष्ट असताना केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जातंय, चर्चेला का कोण जात नाही, काय म्हणजे?
दादा स्थानिक.
मी मनोजदादा जरांगे आणि मी, कारण चौदा ते एकोणीस मीच अध्यक्ष होतो, मग बावीस ते चोवीस मी अध्यक्ष होतो अनेक वेळेला. आणि मी माझा स्ट्रिक्ट पॅटर्न होता की कॅबिनेट उपसमिती पाच वाजता सगळे मराठी नेते, कोणी या, चहा नाश्ता गप्पा टप्पा, आज आम्ही काय ठरवलं. त्यावेळेला अनेकदा मनोज जरांगे हे सह्याद्रीवर बाहेर अडकले, मला फोन आला आणि मी माझा ओ एस डी पाठवतो की दादांना घेऊन या. तेव्हापासून दादांचा माझा परिचय आहे आणि त्यामुळे दादांना मी वारंवार असं म्हणतो आहे की तुम्ही देवेंद्रजींवर, देवेंद्रजींची लोकप्रियता इतकी वाढली, तुम्ही त्यांच्यावर हल्ला करून हजारो लाखो करोडो घरामध्ये तुमच्याबद्दल निगेटिव्हिटी तयार करा. अरे बाबा याने आणखीन काही द्यायचं राहिलं आहे, हा बाबा असं काय बोलतोय, असंच म्हणतात. आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल मनोजदादा जरांगे मनोजदादा जरांगेंचं मी तुम्हाला सांगतो, पहिलं आंदोलन त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं म्हणून झालेलं पहिलं आंदोलन आहे. अशी त्यांनी आत्तापर्यंत शेकडो आंदोलन, शेकडो उपोषणं केली. पहिलं आंदोलन मला पुरावे असताना देत नाही असं आहे. मग करत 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 ते मराठवाडा, तर करत करत महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले मिळायला उशीर झाला हा, कारण निजामच्या अंडर ते होते, निजामकडे नोंदी नव्हते, बाकी ठिकाणी ब्रिटिशांचं राज्य होतं, परफेक्ट नोंदी होती. मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये हो हो वीस बावीस लाख मराठ्यांना कुणबी मिळालं कारण नोंदी सापडल्या. हैदराबाद निजामकडे त्या त्याची पद्धत नव्हती. मग शिंदे कमिटी वारंवार गेली, हे शोधा हे शोधा हे शोधा, त्याला पद्मश्री द्यायचं राहिलं बाजूला, त्याचा सत्कार करणं राहिलं बाजूला. ज्या देवेंद्रजींनी सारथी दिलं, अण्णासाहेब पाटील महामंडळ दिलं, परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दीड कोटी स्कॉलरशिप दिली, एकदा आरक्षण दिलं, टिकवलं, गेलं तर पुन्हा दिलं, त्यांना शिवाय देऊन काय होणार आहे मला काय कळत नाही.
आता काय तोडगा
लक्ष्मण हाके.
दादा, दादा एक मिनिट, एक मिनिट दादा.
तोडगा काय निघेल?
आत एखादी मागास ठरवण्याचं घटनेने मागास आयोगाला अधिकार दिलेले आहे. त्यामुळे समजा मराठी मागास ते केलं की आपण एस सी बी सी कसं दिलं, त्याच्या आधी अठराचं कसं दिलं, ज्यावेळेला गायकवाड होते आणि आता शुक्रे आहेत, तर त्यावेळेला खूप एक्झरसाईज करून आपण मराठे हे सामाजिक नाही, मी पुन्हा सांगेन, अनटचेबिलिटी अस्पृश्यता नव्हती, शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे हे गायकवाडाने सिद्ध केलं, म्हणून तो हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टाने टिकवता आलं नाही. तसं शुक्रेंनी प्रचंड सुप्रीम कोर्टाने फेटाळताना काय म्हटलं, एक तर यांनाच केस चालवता आले नाही, पण सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं, तुम्ही सॅम्पल्स कमी घेतले. मग शुक्रे शुक्रे समितीला तीन कोटी सॅम्पल घ्यायला लावले, सगळी यंत्रणा लावली. त्या सॅम्पलमधून मराठे हे जेव्हा आर्थिक आणि शैक्षणिक मागास झालं तेव्हा दहा टक्के एस सी बी सी मिळालं आणि टिकणार, जाणार नाही रिझर्वेशन, देवेंद्रजी आहेत बिलकुल जाऊ जाणार नाही. तसं मराठे हे कुणबी आहेत, हे या माजी न्यायमूर्ती शिंदेने ठरवायचं नाही. शिंदेकडे काय काम आहे की नोंदी शोधा. त्याने शोधल्या. मी कालपासून चार वेळा म्हटलं की त्यांना पद्मश्री दिलं पाहिजे. अक्षरशः हा माणूस दीड दोन वर्ष झोपला नाही. हैदराबादला जा, दिल्लीला जा, इकडे जा, साताराला जा, मुंबईला जा. हो, अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आणि दहा लाख लोकांना सर्टिफिकेट मिळालं. अरे काहीतरी तर सरकारचं अभिनंदन करा, काहीतरी तर शुक्र शुक्राने एक नारळ द्या ना, एक पुष्पगुच्छ द्या आणि शाल घाला की नाही. सारखी टीका, सारखी टीका, सारखी टीका झाल्या. हा झालं ते कळलं हो, तुमचं कर्तव्य आहे. नवीन बोला, नवीन बोला, एकच राहिलं.
आता काय याच्यातनं तोडगा काय निघणार आहे?
या या
हा
हैदराबाद गॅझेट किंवा सातारा
दोन
हा
तोडगा तुम्हाला माहिती पत्रकारांना, आम्हाला
गॅझेटची
नाही, हैदराबाद आणि सातारा
काय माहिती.
हैदराबाद गॅझेट आणि सातारा.
गॅझेटच्या बाबत ते तातडीने लागू करा म्हणून सांगितलेलं आहे.
अरे बाबा,
औंधचं गॅझेटचा वेळ देऊ म्हणले विचारायला.
मला आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून तुमच्याबरोबर तात्विक चर्चा करायला आवडेल. तुमची तयारी आहे का? चला कॅमेरा बदला का, खुर्च्या घ्या. हैदराबाद गॅझेट नाही म्हणत त्याला, हैदराबाद गॅझेटियर म्हणतात, सातारा गॅझेटियर म्हणतात, मुंबई गॅझेटियर म्हणतात. माझं म्हणणं आणखीन एखादं गॅझेटियर जोडा, त्या गॅझे औंध जोडा, वा फार हुशार, औंध जोडा.
औंध.
या कुठल्याही गॅझेटियरमध्ये व्यक्ती कुणबी अशी नोंद नाही, संख्या कुणबी आहे. हैदराबाद गॅझेटियरमध्ये काय आहे तर आपल्या देशामध्ये एकतीसपर्यंत जनगणना, ज्या एकतीसपर्यंत जातीचं स सेन्सस झालं, त्यानंतर सेन्सस झालं, फक्त एक राहिलं आपलं एकवीसचं. त्यानंतर जातीचं सेन्सस करायला आपल्याकडे परवानगी नाही. एकतीसचं सेन्सस हे जातीचं शेवटचं सेन्सस मानलं जातं. तर त्या एकतीसच्या सेन्ससप्रमाणे ह्या वेगळ्या गॅझेटियरमध्ये गठ्ठा नोंद आहे, कुणबी दहा लाख, मराठे तीन लाख, अनुसूचित असं आहे. कायदा प्रत्येकाचा दाखला मागतो, कायदा प्रत्येकाचा पुरावा मागतो. हैदराबाद गॅझेटियर आपण ऑलरेडी यांनी कशाला मागणी करायला पाहिजे, ऑलरेडी इम्प्लिमेंट केलं म्हणून तेवढे दाखले मिळाले. पण ज्याची ज्याची नोंद सापड गठ्ठ्याने नाही. बरं आता समजा चला गठ्ठ्याने मान्य करू. काल शिंदे साहेब म्हणाले चला गठ्ठ्याने मान्य करू, तुम्हीच कसं करायचं सांगा. आता एका गावामध्ये दोन हजार लोकसंख्येला आठशे बत्तीस कुणबी आहेत, बरोबर, तीनशे बारा मराठे आहेत, एकशे बारा ब्राह्मण आहेत. तर यातले कोणते आठशे बत्तीस कुणबी कुठले करूया का चिठ्ठ्या टाकूया? बरं ते कधीचे, त्याच्यानंतर चौथी जनरेशन आली, कसं शोधायचं? म्हणून मग सरकारला असं बघा, आता तुम्ही मग सोल्युशनकडे आलात. मग सरकारला तेवीस प्रकारचे पुरावे तुम्ही मान्य केलेत की तीनवरून तेवीस झालं, अजून एक दोन करा असं म्हणा. कळलं का काय म्हटलं ते? काय म्हटलं? जसं आणखीन स्पष्ट करतो, जसं बिहारमध्ये सदुसष्ट लाख नावं मतदार यातून काढली गेली, डुप्लिकेशन हजारच नाही वगैरे वगैरे. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं की ज्यांच्या ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना द्या. तसं तुम्ही तेवीसपैकी चोवीसावा पंचवीसावा जोडायला सांगा ना, काय त्याच्या चौकटी बसत असेल तर मुख्यमंत्री जोडतील. तसा एखादा तेवीस चोवीस पंचवीसपैकी चार किंवा चार लागतात, चार आधार असल्याशिवाय तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट देता येते, त्याला काय करूया? असा आधार घेऊन अठ्ठावन्न लाखांना दिले.